तुमच्या परवानगीनं मी स्पीकर ऑन करून बोलणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवार देण्याबाबत हा जर आदिवासीला निघू शकतो तर आपल्याला काय निघू शकत नाही असं आमचं म्हणणं आहे. खरंच माझ्या लोकांवर हा अन्याय होणारा विषय आहे. आमची मागणी हीच आहे की भूकंपग्रस्ताच्या जागा कन्वर्ट होणे.
हा हा
तुमचं मी आज पत्र वाचलं, म्हणजे काय आहे, माझ्याकडे किमान 300-400 लोक लावसा, लोहारा, उमरगा आणि निलंगा या तालुक्यातले सगळे भूकंपग्रस्त मंडळी आलेली आहे. तुमच्या परवानगीनं मी स्पीकर ऑन करून बोलणार आहे, तुम्ही आणि मी आणि आता अमर बिरादर आमच्या आहेत, ते सगळ्याचे नेते, तेही आपल्याला बोलतील. खरोखरच माझ्या लोकांवर हा अन्याय होणारा विषय आहे. सर, 20 म्हणजे एक GR निघाला 1/12/2018चा शासन निर्णय आहे.
हा.
त्यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं की प्राथमिक शिक्षक सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी उमेदवार देण्याबाबत हा जर आदिवासीला निघू शकतो तर आपल्याला काय निघू शकत नाही असं आमचं म्हणणं आहे.
काय झालंय, आदिवासी विकास विभागाचं आपण जर बघाल ना, आता पेसा क्षेत्रामध्ये कंपल्सरी आपल्याला कल्पना आहे की राज्यपाल साहेबांनी नोटिफिकेशन काढलं आणि त्यामध्ये शिक्षक हे पद घातले. आता पेसा क्षेत्रामध्ये जवळपास 13,500 शिक्षकांची पद रिक्त आहेत आणि 4,000 लोक फक्त TET पात्र आहेत. 13-14 हजार पद रिक्त असताना फक्त 4,000 लोक क्वालिफाईड आहेत. त्यामुळे ते TET परीक्षा पास होण्याकरता तिथे थोडीशी अशी गरज निर्माण होते. आता हे असे थोडीशी एकमेकाशी कंपॅरिझन न होणारे काही काही विषय आहेत. आपली एक्झॅक्ट मागणी जर मला तुम्ही सांगितली ना, मी काय करतो, गव्हर्नमेंटकडे काय प्रपोजल करायचं ते करू शकतो आपण. बघूया, आपण ट्राय करू.
आमची मागणी हीच आहे की भूकंपग्रस्ताच्या जागा कन्वर्ट होणे.
हा हा
जसे तुम्ही आज उल्लेख केला आहे की सैनिकाची जागा 400 किती 400 राखीव ठेवल्या आहेत, तसं आमच्या पण राखीव ठेवायचं कारण ना
राखून ठेवल्या केलं ना, 10% सगळ्यांचंच ठेवलेत माझ्या माहितीप्रमाणे. मी बघतो ते एकदा चेक करतो.
उल्लेखच नाही त्याच्यामध्ये.
नाही, उल्लेख नसेल पण आम्ही सगळे ठेवले बहुतेक. मी चेक करतो परत एकदा.
सर, आमचं म्हणणं असं आहे की आमचे ज्या रिक्त पद आहेत त्या रिक्त पदावरती शेवटी शासनाला जागा भरायचे, फुलफिल करायचे.
हा हा. हो हो
आमच्याकडे सर D.Ed प्रशिक्षित उमेदवार आहेत, B.Ed प्रशिक्षित उमेदवार आहेत, फक्त TETचं तुमचं पासिंग मेरिट हे झालं नाही, क्रॉस झालं नाही.
हो
ह्या एका कंडिशनमुळं आम्ही अपात्र होतोय. तर सर 2008ला साधारण शासनाच्या भरतीमध्ये सिनियरिटीमध्ये 500 मुलं महाराष्ट्र सरकारमध्ये भूकंपग्रस्त D.Ed आणि B.Edचे शिक्षण सेवक म्हणून जॉईन झाली.
हो हो. बर.
शेवटी व्यवस्थेमध्ये त्या त्यावेळेचे निर्णय बदलले हा पार्ट आहे, परंतु ज्या धर्तीवरती आदिवासीमध्ये 3 TETला सवलत दिले त्या पद्धतीनं आम्हाला सेवा अंतर्गत जर कंत्राटी कालखंडामध्ये सवलत दिला, आम्ही बॉन्ड द्यायला तयार आहोत की आम्ही सेवा अंतर्गत जर TET पात्र नाही झालो तर आम्हाला आपोआप अपात्र करण्यात यावं असं आम्ही.
हो. आदिवासींचं तुम्ही जे आदिवासीचं म्हणताय ना, ते सुद्धा आत्ताची भरती जी झाली ना ही मागची, त्यामध्ये ते सुद्धा जाणे नाही झालेलं. ऍक्च्युली 13,000 पद रिक्त असताना फक्त 4,000 लोक क्वालिफाय झाले. त्याकरता पण आम्ही एक आता नवीन धोरण तयार केलं. आता TET compulsory आहे. TET असल्याशिवाय कोणालाच टीचर होता येत नाही आता पहिली ते पाचवी पर्यंत. वरती वरच्या हायर वर्गांना होता येतं, तिथे TET compulsory नाहीये. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जे म्हणताय ना आता ही जागा राखीव वगैरेच मगाशी पवारसाहेब म्हणाले, ते पण अजून 30% जागा जवळपास अजून आपल्याला तर 20% फायनान्सनीच थांबून ठेवल्या, 80% पर्यंत परवानगी दिली आणि 10% आपण राखून ठेवल्या. त्यामुळे ओव्हरऑल बऱ्याच जागा शिल्लक आहेत. माझी तुम्हाला काय रिक्वेस्ट आहे, तुमची जी काही मागणी ती माझ्याकडे पाठवा तुम्ही, मी तपासून बघतो की त्याच्यात काही मदत करता येणार काय का, आणि आपण बघूया. कारण आज तर टीईटी कंपल्सरी आहे पहिली ते पाचवीला, त्यात कोणालाच सवलत नाहीये.
सर, मी माझं पत्र होतो तुमच्या नावाने यांना पाठवतो आणि मग फाईल सुरू करा.
द्या ना, द्या ना, आपण तपासायला सुरुवात तर करू, हो हो हो
आपण सीएम साहेबांकडे मी विनंती केली आहे बैठक भूकंपाची वेगळी यासाठी, त्यावेळेस मी तुम्हालाही बोलतो बैठकीला.
हो हो. आणि भूकंपाच्या बाबतीत आहे ना, आपण आमच्या ऑफिसमध्ये जे काही ऍप्लिकेशन होते ना जेवढे काही पेंटिंग, ते सगळे चेक केले, ती संख्या फार कमी आहे, म्हणजे ती आपण सहज ऍक्सेप्ट करू शकतो.
हां,
पण आता तुम्ही टीईटी ची सवलत देऊन जर म्हणालात तर मग तो एक वेगळा विषय होईल, पण टीईटी ची सवलत अजून तरी कोणालाच नाही दिलेली. बघू, तुम्ही मला पत्र देते, आपण बघूया काय करता येतं.
okay, thank you, thank you.
Okay okay, चालेल.